पास पाहिजे, अंडरपास.
अंडरपास पाहिजे आम्हाला, कारण का दहा वर्षापासून चिल्लावून राहिलं तर काही ऐकलं नाही. आज माणसं मेले तर दहा जनावर मेले साहेब आमचे.
आशिष बाबू ऐकासाठी झाले.
हो, मेहरबानी होऊन जाईल मला.
वर्षाचा प्रॉब्लेम ह्याचा आहे साहेब. आणि याच्यावर आता तुम्ही तर पाहिलंच आहे आमचं गाव कसं आहे तर. या पद्धतीने याच्यावर आमचं
या सर्व शेतकऱ्यांना बोगद्याची सुविधा नॅशनल हायवे अथॉरिटीच्या बोगद्याकडून मिळावी यासाठी आम्ही सर्वजण मनोभाव घेऊन आजच नॅशनल हायवेच्या सर्व अधिकाऱ्यांशी आताच बोलू आणि त्या निमित्ताने इथे सातत्याने होणाऱ्या दुर्घटना ह्या नाही व्हायला झाल्या पाहिजे. शेतकऱ्यांचे गुरंढोरं किंवा आपणही मोठी माणसं, बाया ह्या देखील वरतूनच जाण्या येणं करते. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये इथं ट्रॅफिक अधिक वाढती अशी राहणार आहे. अशा सर्व परिस्थितीमध्ये बोगद्याच्या निर्मितीच्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई करण्यासाठी नॅशनल हायवे ऑथॉरिटीला सांगू. आपल्या
पण आज तुम्ही काही लक्ष काही दिलं नाही, दिलं का? हा? आणि आम्ही नाही दिलं, पण आज एवढी हानी झाली, पण हे कोण भरेल?
तेच म्हणून राहिलो. तर सांगा ना मग काय प्रोव्हिजन आहे?
नाही, आत्ता आपण सर आता पंचनामा करून घेतो सर, आता दुर्घटना
आम्हाला पूल पाहिजे.
हो हो.
एफ I R करून घेतो सर. आणि जसं थर्ड पार्टी इन्शुरन्स आहे, तर आपल्याला ट्रॅफिक झालेला थर्ड पार्टी.